मंत्री साहेब स्वतः ट्रॅफिकमध्ये अडकतात तेव्हा. हे बघा, हे स्वतःच ट्रॅफिकमध्ये अडकतात. याला म्हणतात स्वतःच्या कर्माची फळं. चला पुढं, उजव्या हाताने चला पुढं. बघू दे मला गाडीमध्ये कोण आहे. कोण आहे गाडीत दादा? कोण आहे गाडीत? ट्रॅफिकमध्ये अडकलेत. <laughs> तेव्हा काय माहिती कोण आहे. हे बघा, यांना कॅनवॉय आहे. मंत्री साहेब पुढे आहेत, मंत्री साहेब पुढे आहेत. हे बघ, सायरन वाजवते गाडी. महाराष्ट्र शासन, मंत्री साहेबांची गाडी. कोण मंत्री आहेत काय माहिती. ट्रॅफिकमध्ये अडकले स्वतः मंत्री. कोण मंत्री आता दिसतील. अरे चंद्रकांत पाटील साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, स्वतः पाटील साहेब ट्रॅफिकमध्ये अडकलेत. स्वतः चंद्रकांत पाटील साहेब ट्रॅफिकमध्ये अडकले. ते बघा, हे बघा, चंद्रकांत पाटील साहेब स्वतः ट्रॅफिकमध्ये अडकलेत. चंद्रकांत पाटील साहेब स्वतः ट्रॅफिकमध्ये अडकले. ते बघा, आता माझी गाडी दाबली, मला पुढं नाही येऊन देणार.
गाडी चालवतो
हो का? हो का? हो का? हो का?
सगळ्यांना दम देऊन चाललंय.
नेत्याला जाऊ देत ना ट्रॅफिकमध्ये, नेत्याला जाऊ देत ना ट्रॅफिकमध्ये.
बोला की आता काय बोल.
नेत्याला जाऊ द्या की ट्रॅफिकमध्ये. हे बघा, माझी गाडी दाबतायत. हे बघा, नेत्यांच्या गाड्या बघा. हे बघा, या नेत्यांच्या, चंद्रकांत पाटील साहेब, हे बघा, कडेनी गाड्या काढतायत. हे बघा ट्रॅफिकमध्ये, हे बघा ट्रॅफिकमध्ये घुसाघुसी. हे बघा, आता यांचे पोलीस उतरलेत खाली. पब्लिक इथे ट्रॅफिकमध्ये अडकले आणि पाटील साहेबांना ट्रॅफिकमध्ये नो एंट्रीतनं काढतायत. हे बघा, हे बघा, पाटील साहेब स्वतः बसलेत, पाटील साहेब स्वतः बसलेत. यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जनतेला ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतंय. या समस्या सोडवणार नाही ते. ते बघा, थोबड पण दाखवणार नाहीत, थोबड पण दाखवणार नाही ते. आणि हा मागच्या गाडीतला मला म्हणतोय, एका हाताने कसं काय गाडी चालवतो आणि शूटिंग करतो. हरामखोर आहे सिस्टीम, हरामखोर आहे. हे बघा, सगळीकडे ट्रॅफिक जाम आहे आणि नेते कॅनवॉय काढत नेत आहेत. हरामखोर आहेत राजकारणी, हरामखोर आहेत.